नमस्कार, मी संदीप इनामके, चित्रपट कला दिग्दर्शक. खरं तर चित्रपटांचं काम करता करता बरेच मराठी चित्रपट असेल, मालिका असेल किंवा वेबसिरीज असतील, हे करताना आपले धार्मिक जे काही सांस्कृतिक इव्हेंट आहेत किंवा कार्यक्रम आहेत, गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, त्याचे आम्ही बरेचसे सेटअप बनवतो. आपण आज या ठिकाणी पाहतोय की मल्हारगड, जसं अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराय, याच्या आपण एक काल्पनिक प्रतिकृती करतोय असं समजूया. म्हणजे जेजुरी असं न म्हणता मल्हारगड. या मल्हारगडामध्ये या आपल्याला कडे पठार जो आहे तिथे आपल्याला मल्हाराची एक मूर्ती तुम्हाला मोठी पाहायला मिळेल. मणिमल्ल आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर काही चांदीचे टाक दिसतील किंवा काय नागदेवता असेल, अशा टाईपमध्ये बरेचशा काही कलाकृती आहेत. त्रिशूळ आहेत, कासव आहेत, दीपमाळा आहेत. आणि आपल्याला या सगळ्या गोष्टीचं साधारणतः हा पन्नास बाय साठ फूट असा हा सेटअप आहे. आज या ठिकाणी आपण पाहतोय की भरपूर कारागीर इथे काम करतायत. काही कार्पेंटर आहेत, काही शिल्पकार आहेत, पेंटर आहेत, पीओपीचं काम करणारी लोक आहेत. कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये किंवा थोडंसं पर्यावरण पूरक असा हा देखावा चालू आहे. तर आपल्याला एक दोन दिवसात हा देखावा पाहायला मिळेल. आपण सर्वांनी नक्की या. धन्यवाद.